बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका शुभांगी भडभडे लिखित कादंबरी मृत्युंजयाचा आत्मयज्ञ, प्रकरण सत्ताविसावे. स्थानबद्धतेतून सावरकर मुक्त झाले. ही वार्ता वायुगतीने देशाविदेशात पसरली आणि चैतन्याचं वातावरण निर्माण झालं. त्यांच्या मुक्ततेची वार्ता ऐकताच नारायणराव शांताबाईसह रत्नागिरीत आले. तात्या, आता आमच्याकडे चालायचं. आजवर एकत्र राहिलो नाही, आता एकत्र राहूया. बाळ, आता तू डॉक्टर आहेस, कार्यव्यस्त आहात आणि आपापली कार्यक्षेत्र वेगवेगळी आहेत, तेव्हा असू द्या कार्यक्षेत्र वेगळी, राहू आपण एकत्र. अनेकांनी त्यांचं घर देऊ केलंय, परंतु एक सांगतो, काही दिवस आम्ही तुझ्याकडेच राहू, मग पाहू. कारण घरच्या स्त्रियांना वाढत्या पसाऱ्याचा त्रास हा होईलच, परंतु राहू दोघंही वेगवेगळे असलो तरी मुंबईतच. एकमेकांना भेटता येईल, एकमेकांकडे जाता येईल, खरं ना? ते काही बोलले नाहीत. तेव्हा तात्याच म्हणाले, बाळ, परंतु ही अचानक मुक्तता झाली नसावी. कोणीतरी आमचं नाव सुचवलं असावं, कारण ब्रिटिश सरकारला आमच्या मुक्ततेत स्वारस्य काय असणार? निवडणुका झाल्या, त्यात काँग्रेस पक्ष विजयी झाला, तरीही त्यांनी इंग्रजांना शह देण्यासाठी मंत्रिपदं नाकारली. त्यामुळं गव्हर्नर ब्रेबॉर्न यांनी अल्पसंख्याक पक्षातल्या लोकांना मंत्रिपदं दिली आणि धनजी शहा कपूर आणि लोकशाही पक्षाचे बॅरिस्टर जमनादास मेहता या दोघांनी आग्रह धरला की सावरकरांना मुक्त करा. हा जोर मग मंत्रिमंडळातही वाढला. पुढचं कळलं होतं, परंतु आमच्यासाठी पहिला प्रयत्न कुणी केला हे जाणून घ्यायचं होतं. शासनाने ते त्वरित मान्य केलं नाहीच, परंतु ज्या युक्तीने सरकारला पटवून दिलं आणि स्वातंत्र्य युद्धाची अठराशे सत्तावन्नला सुरुवात झाली ती दहा मेला, आणि तुम्हालाही स्वातंत्र्य मिळाले ते तब्बल बारा वर्षांनी दहा मे एकोणीसशे सदतीसला. ही तारीख आमच्या मनावर कोरली गेली आहे. तुमची मुक्तता म्हणजे स्वातंत्र्याच्या वाऱ्याला अधिक गती. चला आता मुंबईला. मुंबई हे कार्यक्षेत्र होईल तुमचं. बाळ, तू आणि शांताबाई पुढे चलावं. इथे इतकी वर्षे राहिलो, भांडलोही रूढीविरुद्ध. राग आला, परंतु लोकांनी अलोट प्रेम केलं. कशाचीही उणीव भासू दिली नाही. ह्या निसर्गाशी एकात्म झालो. मनाला आनंद देणारा हा समुद्र, त्याची आवर्तनं सारंच आम्हाला प्रिय होतं. त्यापेक्षा प्रिय आहे ह्या देशाचं स्वातंत्र्य. त्यासाठी आम्ही मुंबईला येऊन चळवळ उभारू. आता इथे प्रत्येक घरी जायला हवं, त्यांच्या ऋणबंधनातून मुक्त व्हायला हवं.
तात्या, अनेकदा तुमच्याबद्दल विचार करतो ना, तुम्ही आम्हाला अगम्य वाटता. संवेदनशील कवी, चिकित्सक, संशोधक, साहित्यिक, कठोर वक्ताचरणी, परिवाराविषयी स्नेहशील आणि निर्भय आणि धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते, स्वदेशावर अनन्य प्रीती, त्यासाठी समर्पित होण्याची तयारी, देश जागवावा, सशस्त्र उठाव होऊन स्वातंत्र्य मिळावं म्हणून अविश्रांत धडपड तुमची. खरंच अनेक रूपात तुम्ही आम्हाला दिसता. तुम्ही देवतांना मानतच नाही असं नाही. देवी समोर घेतलेल्या प्रतिज्ञेचं सतत तुम्हाला स्मरण असतं. पतित पावन मंदिर उभारून तुम्ही देवत्वाची जाणीव दिलीत. संघटनेतून देवत्व जागवलं. पुरे पुरे बाळाता पुरे. त्यांच्या खांद्यावर हात ठेवत तात्या म्हणाले, तात्या, आज मनात आलं ते बोलूनच टाकतो. तुम्ही प्रखर विज्ञाननिष्ठ आहात. ज्ञान विज्ञान नंतर विज्ञानाला जे आकलन होत नाही आणि भक्तीने जे आकलन होतं ते अध्यात्म. आणि तुम्हीही हे मानता, पूर्णतः मानता. तरीही तुम्ही गाय ही पशु आहे असं म्हटलं तेव्हा दुःख झालं. का ती पशु नाही? तिच्या गोमूत्राचा, शेणाचा समाजाला उपयोग होतो, परंतु त्यातलं विज्ञान लोकांना कळत नाही. ती उपयुक्त आहे जिवंत असताना, मृत्यूनंतरही. तिच्या शिंगांचं खत होतं, तिचं दूध हे अत्यंत पौष्टिक आहे. तर तिला पशु म्हटलं तर प्रश्न का पडावा? कारण असं गाय ही पशु असली तरी तिचं तुम्ही सांगितलेलं महत्त्व पूर्वी काळी विज्ञाननिष्ठ भारतीय संस्कृतीने आदर करत सांगितलं आहेच. तिला स्पर्श करताच ऊर्जा मिळते. हे विज्ञान झालं आणि तिला स्पर्श करून पूजा केल्यानं पुण्य मिळतं. फरक आहे ना? आपण मातेला जर ती सेवाभावी बाई असं काहीतरी म्हटलं तर कसं वाटेल? बाळ, तुझं पटलं. कधी कधी आपण सत्य आणि स्पष्ट बोलत असताना भावना जपायला हव्यात हे पुढे लक्षात ठेवू आम्ही. तसं म्हणायचं नव्हतं आम्हाला तात्या. आपलं जे मन आहे आणि आपलं जे अध्यात्म आहे ते विज्ञानाच्या पलीकडे आहे. आपण चित्राहुती घालतो, याच्या मागेच काय प्रत्येक गोष्टीमागे विज्ञान आहे. परंतु त्यावेळी समाजाला धाकात ठेवण्यासाठी त्यामागे पाप पुण्य ह्या कल्पना लावून विज्ञानच ऋषीमुनींनी समाजाला दिलं. म्हणून धर्मकल्पना मनावर बिंबल्या. अगदी मान्य आहे बाळ, अगदी मान्य आहे. धर्म आणि विज्ञान हे आम्ही समजावून सांगताना विज्ञानाचं महत्त्व पटवायला हवं आणि अंधश्रद्धा दूर करायला हव्यात, असंच ना?
तात्या, तुमच्यावर होणारी टीका ही आमच्यावरचीच टीका आहे. समजलं बाळ. अशा किती आक्षेपार्ह गोष्टी आम्ही बोललो. ही एकमेव. म्हणूनच आम्ही धैर्याने आपल्याला सांगितलं, क्षमा असावी, लहान तोंडी मोठा घास. असं का म्हणतोस बाळ? तात्याने त्यांच्या खांद्यावरून हात घालून नारायणला जवळ घेतलं. ही स्पर्शभेट अनेक दिवसांनी झालेली. दोघेही गहिवरले. तात्या, आता हा क्रांतीपर्व, अंदमान पर्व, सामाजिक कार्यपर्व संपलं. आता नव्या पर्वाला सुरुवात करायची आहे. दोघेही मनापासून हसले. तसंही प्रथम पाच वर्षाकरता स्थानबद्धता लादणाऱ्या सरकारने प्रत्येक वेळी मुदत वाढवत नेली. अखेर लोकमानसात सावरकर निर्बंध निवारक मंडळ स्थापन करण्याची इच्छा प्रत्यक्षात आली. दोन वर्ष त्यासाठी सतत आवेदनं, आंदोलनं चालू होती. नारायण शांताबाई त्यांना आग्रहाचं आमंत्रण देऊन परतले. त्या रात्री ते विचार करीत होते. आपली विज्ञान निष्ठा ही प्रखर झाली आहे. स्पष्ट वक्ता ही ख्याती झाली आहे. आपण जे कार्य करतो ते लोकहितासाठीच ही धारणा लोकमानसात आहे. धर्मग्रंथ, धर्मशास्त्र यांचा सखोल अभ्यास असूनही आपण देवप्रतिमेला नित्यनेमाने नमस्कार करणारे धार्मिक नाही. अध्यात्म आणि वेद पुराण उपनिषद वाचूनही आपण आध्यात्मिक नाही. आपल्याला दिसतं ते वर्तमानातलं आणि पूर्वीचं विज्ञान. आपण सनातन हिंदू धर्मातल्या हिंदू शब्दाची सर्वसमावेशक परिभाषा करतो. हिंदू शब्द व्यापक विस्तारित करतो. आपल्याला जे जे विचार करून अभ्यास करून संयुक्तिक योग्य वाटतं ते बोलतो आणि करतो. भौतिक विज्ञान, बुद्धिगम्य विचार आणि उपयुक्ततावाद ह्या प्रवाहावर आपली विचार नौका प्रवाहित होते. तरीही बाळ म्हणतो त्याप्रमाणे संवेदनशील कवी आणि धर्माचा, वेद वेदांगांचा, शास्त्राचा आपण सूक्ष्म अभ्यासक आहोत. विज्ञानावर आधारित सत्य मांडताना आध्यात्मिक धार्मिक भावना दुखावू नयेत हे त्याचं स्पष्ट मत असलं तरी मनाला बुद्धीला योग्य वाटेल तेच करण्याचा आपला स्वभाव हा वर्तमानात पटेल किंवा न पटेल, परंतु भविष्यकाळात तो संपूर्णतः योग्य असेल हा विचार दृढ असतो मनात. ते विचार करत असताना नारायणने मांडलेला विचार त्यांना एकदम सोडता येईना. ते मनोमन म्हणाले, हिंदू धर्मात सर्वच प्राणीमात्रांना, वृक्षांना, पर्वतांना पूजनीय स्थान आहे. गोमाता म्हणून पूज्य असलेली गाय ही पशु आहे. ते अत्यंत उपयुक्त आहे, जिवंत असताना आणि मृत झाल्यावरही. असं म्हटलं असतं तर लोकांनी टीकेचा गदारोळ केला नसता. पण आपण जे बोलतो ते सत्य कधीही कुणीही नाकारू शकतच नाही. त्यांनी स्वमताचा आग्रह मनाला समजावला आणि ते शांत झोपले.
सकाळी ते मेजाजवळ आले, बसले आणि लिहायला सुरुवात करणार तोच त्यांच्या मनात विचार आला. रत्नागिरीत आल्यावर एवढ्या तेव्हा मार्ग आणि येण्याजाण्याची साधनं नसतानाही लोकमान्य टिळकांचा उजवा हात असले न ची केळकर, डॉक्टर बा शी मुंजे, सहकारी भाई परमानंद, श्री अय्यर, उपारण्य ऋषी, शंकराचार्य, ध्यानचंद वर्मा, सच्चिंद्रनाथ सन्याल, अंदमानमधला सहबंदी नानी गोपाळ, ग we Mavalankar, ज्ञानकोशकार केतकर, महात्मा गांधी, युसुफ मेहर अली, प्रबोधनकार ठाकरे, प्र के अत्रे, अनंत हरिगद्रे, कवी माधवराव पटवर्धन, प्राध्यापक आक्तेकर, संत पाचलगे कावकर, मसूरकर महाराज, चौंडे महाराज अशी कितीतरी मंडळी रत्नागिरीत भेटीला येऊन गेली आणि रत्नागिरीतलं आपलं जीवन अत्यंत सुखावह झालं. इथल्या कर्मठ लोकांनी विरोध केला, परंतु त्यांनी सर्वांनी सहकार्य केलं, आपल्याला समजावून घेतलं. त्यांना सारं रत्नागिरीतलं वास्तव्य लिहायचं होतं. रत्नागिरीत स्थानबद्धता आणि राजकारणास बंदी असली तरीही त्यांनी हिंदू तरुण मंडळ अभिनव भारतच्या पद्धतीवर तयार केलं. त्यात स्वराज्य, क्रांती आणि स्वातंत्र्य या कल्पनाच होत्या, परंतु सर्वच तरुणांना त्या नव्हत्या. त्यातून सभा होत, वर्तमान राजकीय सामाजिक स्थिती आणि स्वकर्तव्य यावर भाषणं होत होती. शिवाय एक प्रतिज्ञाही होती, अस्पृश्यता पाळणार नाही, स्वदेशीच वापरीन, शुद्ध मराठी बोलेन, हिंदू राष्ट्राच्या विकासासाठी स्वातंत्र्यासाठी समर्पित राहीन. तसंच त्यांना हिंदी ही राष्ट्रभाषा शिकवण्यात येत होती. खरा आनंद त्यांना मिळाला तो समाज जागृतीमध्ये आणि लेखनामुळे. त्यांना स्वतःचे लेख मनापासून आवडले. त्यातला एक होता विश्वाचा देव आणि मानवाचा देव. ह्या लेखात विश्वनिर्मात्या देवाबद्दल त्यांनी लिहिलंय. जगाची विलक्षण रचना पाहिली की त्याच्या महानतेची कल्पना येते. सागराचं पाणी आपल्या किरणांनी शोषून घेणारा आणि पाऊस रूपात पडणारा, मोराचे मनमोहक पंख घडवणारा आणि इवलीशी रंगीत पंखांची चिमणी घडवणारा देव, याचं आश्चर्य वाटल्या वाचून राहत नाही. गवत खाऊन दूध देणारी गाय पाहिली की त्यांचं विलोभनीय रूप कळू लागतं. त्या सृष्टी निर्मात्याने दुःख, दारिद्र्य, समस्या, रोग निर्माण केले की तो कृपाळू नाही असं वाटू लागतं. अनेक उदाहरणं. ह्या लेखात ते पुढे म्हणतात, ती विश्वाची आद्यशक्ती ज्या नियमांनी वाढ वागते ते नियम समजून घेतले तर मनुष्यजातीला सुखावह होतील. ह्या विलक्षण विश्वात आपण सुखावह आहोत, परंतु हे विश्व आपलं नाही. त्याचा जो अंश आपल्याला अनुकूल आहे त्याचा उपयोग करत माणसाने धाडसाने पुढे जाणं हीच माणुसकी आहे. विश्वाच्या देवाची तीच खरी पूजा आहे. खरं तर प्रत्येकच सर्वसामान्य माणूस अंधश्रद्धच असतो. तो विज्ञाननिष्ठ बुद्धिवादी सहसा नसतो. हे प्रमाण भारतीयात अधिक आहे. याचं कारण अज्ञान आणि अज्ञानामुळे वर्तमान न समजून घेण्याची किंवा आकलन करून न घेण्याची वृत्ती हे आहे. माईंना तात्या म्हणायचे, आमच्यासारख्या विज्ञाननिष्ठ, बुद्धिप्रामाण्यवादी, सुधारणावादी घरातही पोथ्या वाचता माई तुम्ही. ज्या देवाला कधीही कुणी पाहिलं नाही त्या देवावर विश्वास ठेवून आपलं सारं कर्म आणि आढळ विश्वास सोपवता माई तुम्ही. माई हसल्या. आपण आहात विज्ञाननिष्ठ, सत्यवादी, विज्ञानवादीही. वैदिक काळापासून असलेल्या चंद्रा सूर्याच्या प्रतिमा, न पाहिलेल्या ईश्वराच्या गुणांचा गुणाकार केलेल्या प्रतिमा ह्या असतीलही असत्य. परंतु आमच्या मातेंनी सांगितलंय, सडा संमार्जन करून रंगावली रेखली तर ते अंगण सुंदर दिसतं. त्यातल्या रंगावलीवर कुणी पाऊल ठेवत नाही. वैदिक काळापासून अग्नीवर अग् अन्न भाजत आलो, शिजवत आलो, त्या अग्नीला विश्वदैव म्हणून आपलं अन्न अर्पण करतो. ही खुळी कल्पना आजच्या वर्तमानात असेल ही. भुकेलेला अन्न देताना आपण हात आवरता घेतो आणि नको तिथे अमाफ खर्च करतो. ही माणसाची प्रवृत्ती बदलायला हवी. कन्येच्या सुखासाठी पिता घर विकतो ही अव्यवहार्य कल्पना आहे. कारण प्रत्येकात असलेल्या भावना तुमच्या भावना सत्य दाखवण्यात बुद्धीने आणि विज्ञानाने सिद्ध करण्यात आहेत. आमच्या भावना तुळशीला झाड म्हणून नाही, त्यामागचं विज्ञान उपयोग न पाहता मायेची तुळस म्हणून घालतो. पोथी वाचतो ते मनाला समाधान वाटतं. ज्याला पटेल तो ते करतो, मग तो शिकलेला असो वा नसो. आपल्या सर्व भावनांचा, कार्याचा, माणुसकीचा आम्ही सन्मानच करतो. आम्हाला तुम्ही समजायला जरा वेळ लागतो, पण तुमचं सारं पटतं, समजतं, परंतु अनुकरणात आणायला वेळ लागतो. माई, संकोच करू नका. तुम्हीही समाजाच्या एक प्रतिनिधी आहात. आमचे विचार कितीही वर्तमानातले असले तरीही ते समजायला वेळच लागणार आहे, याची जाणीव आम्हालाही आहे. आमचा कुणावरच राग नाही. तुमच्यावर कसा असेल माई? संकल्पना, भावना ह्या पलीकडे जाऊन आम्ही सत्यावर आमचं लक्ष केंद्रित करतो. काय आहे माई, समाज एक मोठ्या सतरंजीसारखा असतो. काळ त्याचा एक कोपरा उचलण्यासाठी धरतो, तो बदलतो आणि शेवटच्या कोपऱ्यापर्यंत काळ जाता जाता पहिला कोपरा परावर्तित झालेला असतो. अशा प्रकारे प्रत्येक काळात परिवर्तन येतच असतं. त्यात आमच्यासारखे अनेक सुधारणावादी लोक एक कोपरा पकडत असतात. गेल्या काही वर्षात सांगतो माई, तुम्हाला अंतराळ विज्ञान, मानवशास्त्र, अनुवंशशास्त्र, परमाणुशास्त्र, अतिंद्रिय विज्ञान अशा अनेक क्षेत्रात स्वदेशात आणि परदेशातही अभ्यास केला जातोय. आता योगशास्त्र हा वैज्ञानिक प्रयोग आहे. तेव्हा माई, आम्ही म्हणतो त्याप्रमाणे विचार तर करू शकता ना? माई मनापासून हसल्या. का हसलात? आमचं काही चुकलं?
नाही. काय होतं, आपल्यासमोर सतत ज्ञानोत्सुक शिष्य परिवार बसला आहे अशी आपली धारणा असते. चार पुस्तकही धड वाचता न येणाऱ्या शिष्याला हे विषय पचनी पडणारे नसतात ना. थोडा वेळ द्यावा सर्वांना, एवढंच एवढंच वाटतं. खरं आहे माई. अफाट बहुजनांसाठी चळवळ उभी करायला अविश्रांत प्रयत्न करावे लागतात, तरी ती सफल होईलच असं नसतं. परंतु पहिला क्रांतिकारी कोणीतरी असावंच लागतं ना. काळ विलंबाने का होईना बदलत असतो आणि लोकांनी आजचं सत्य स्वीकारेपर्यंत नवा काळ येत असतो. हे चालणारच असतं माई. माई काही बोलल्या नाहीत, परंतु त्यांच्या मनात आलं, राष्ट्राच्या जीवनात परदेशीयांशी विरोध करणं सोपं, परंतु स्वदेशात स्वदेशी लोकांना बदलणं, त्यातल्या त्यात घरच्यांना बदलणं इतकं सहज नसतं. तसाही सुधारक हा नेहमीच एकाकी असतो. प्रथम तोच क्रांतीचा झेंडा घेऊन धावत जातो, समाज त्याचा विरोधच करत असतो. आता गाय हा उपयुक्त पशु आहे हे विधान चूक नव्हतं, परंतु झालाच ना विरोध. सूर्यप्रकाशा इतक्या सत्याला लोक विरोधच करतात, हे पण सत्यच आहे. माई विचारात दिसल्या तसं तात्याने विचारलं, मुंबईला जाताना मुलं खूप आनंदी आहेत, तुम्हाला काय वाटतं? श्रीरामासह वनात जाताना आणि पुष्पक विमानातून अयोध्या नगरीला येताना आणि गंगातीरी एकटीला सोडलं तरी सीता प्रसन्नच होती. श्रीरामाने तिला वाल्मिकी रामायणात कुठेही दोष दिला नाही. तात्पर्य, जिथे राघव तिथे प्रसन्नचित सीता. तात्या हसले. इतक्यात निरोपाचं म्हणून रोज प्रत्येकाच्या घरी जेवणाचं आमंत्रण यायचं. दोन चार घरी गेल्यावर तात्या म्हणाले, ज्यांना ज्यांना आम्हाला जेवायला बोलावण्याची इच्छा असेल त्यांनी त्यांनी स्वतःच्या घरचे पदार्थ घेऊन यावेत, आपण सहभोजन करूया. आणि नंतर पंधरा दिवस सहभोजन आणि त्यानिमित्ताने भाषणं होत होती. त्यांनी जाऊ नये असंच सर्वांना वाटत होतं. तात्यांनाही रत्नागिरी आवडू लागली होती. शिवाय झपाट्याने ते सुधारू लागले होते. इंग्रजांनी स्थानबद्ध ठेवलं तरी इथे अनेक सुधारणांना संधी होती. संघर्ष होता, वादविवाद होता, परंतु गाव आपलं झालं होतं. शिवाय इथून जाताना आनंदही होता. नाशिकला घर नव्हतंच कधी आणि ब्रिटिशांनी वाडा जप्त केला होता. तेव्हा पुण्यापेक्षा मुंबईला गेल्यास कार्यक्षेत्र विस्तृत मिळेल. राजकीय, सामाजिक, आर्थिक केंद्र असलेलं मुंबई आता आपण ही कार्यक्षेत्र करावं असं त्यांच्या मनात आलं होतं. त्यात नारायणनी त्यांच्या घरी के येण्याचा केलेला आग्रह त्यांना मोडवत नव्हता. मनातून त्यांनी ठरवलं की आपण आपला परिवार वेगळा ठेवावा, कारण येणाऱ्या मंडळींचा वाढता राबता शांताबाई किंवा नारायण ह्यावर पडायला नको.
पुण्याला त्यांचा सत्कार जेव्हा झाला तेव्हा स्पृश्य आणि अस्पृश्य ह्या दोघांनी वेगवेगळ्या स्वरूपात केला, तेव्हा त्यांना मनापासून वाईट वाटलं. तेव्हा तात्या म्हणाले, धर्मांतर जबरदस्तीने असो वा मनाने असो होतंय, यामुळे हा स्पृश्य स्पृश्य प्रश्न सुटणार नाही. परंतु हेही लक्षात घ्यावं की त्यामुळे व्यक्तिशः सुख मिळेलही, परंतु सामाजिक प्रश्न संपणार नाही. म्हणून आपल्या समाजात रुळलेल्या माणसाने उच्च नीच भाव सोडायलाच हवा. जाती व्यवस्थेचं निर्मूलन व्हायलाच हवं. तरुणांनाही ते म्हणाले, आज देशाला आवश्यकता आहे ती सशस्त्र होण्याची. तरुणांसाठी रायफल चालवण्याची गरज आहे. आम्हाला वाटतं तरुणांनी रायफल चालवण्यासाठी प्रशिक्षण वर्ग चालू करावेत. ह्या क्षणी त्यांना स्मरण झालं. तरुणांनी लगेच सशस्त्र व्हावं असं त्यांना वाटत होतं. कितीही कथा, कादंबऱ्या, कविता लिहिल्या, वैयक्तिक सुखसमाधान शोधलं तरीही आपल्याला स्वातंत्र्य हा शब्द विसरता येत नाही. प्रत्येकाचे आयुष्य ध्येय हे देशाचं स्वातंत्र्य हेच असायला हवं. अन्यतः स्वतःला स्वतःच्या जीवनाला काय अर्थ आहे? डॉक्टर हेडगेवार गेल्यावर कितीतरी वेळ ते तसे स्वतः हरवल्यासारखे बसले होते. विश्वास बैठकीत आला होता. तात्या, तुम्ही क्रांतिकारक आहात म्हणजे काय? शाळेत सारेच मला विचारत असतात. अजून पुस्तकात हा शब्द कधी आला नाही. विश्वास, अशा अनेक गोष्टी पुस्तकात असल्या किंवा नसल्या तरी त्या समजावून घ्यायच्या असतात. तुझी शाळा, आपलं घर तुला माहीत आहे. तुला आपण भारतात मुंबईत राहतो हेही माहीत आहे. परंतु जो आपला भारत हा न दिसणारा एक राष्ट्रपिता आहे. असं कसं तात्या? राष्ट्रपिता तर महात्माजींना म्हणतात. हो, परंतु ते दिसतात, भेटतात, बोलतात. ही जी भूमी आहे ज्यावर आपण उभं आहोत ती आपली माता आहे. कसं शक्य आहे तात्या? माई तर माझी प्रभातची माता आहे. हो, तरीही सांगतो, ती दिसते ना. ज्या जमिनीवर भूमीवर राहतो ती प्रत्यक्ष दिसते. हवा, पाणी, प्रकाश हे सारं देणारा निसर्ग आपला पिता आहे आणि जमिनीवर राहतो ती माता आहे. म्हणजे धरणी माता नसती तर आपण समुद्रात पडलो असतो आणि राष्ट्रपिता नसता तर पाणी, प्रकाश, वारा आला नसता, असंच ना? संपूर्ण भारताला जे त्यांना सांगायचं होतं ते तात्या सांगू शकत होते, परंतु आपल्या दहा वर्षांच्या विश्वासला धडपणे सांगू शकले नव्हते.
तेव्हा त्यांच्या मनात आलं, समस्त स्त्री वर्गाला शिक्षित व्हायला हवं, तरच देशाला नव्या विचारसरणीची मुलं मिळतील. स्त्रिया घरात असतात, संस्कार संस्कृती जनन करतात, तसंच त्यांनी ज्ञानसंपन्न व्हावं. त्यामुळे किशोरवयीन मुलं सहजच घरातून तयार होतील. डॉक्टर हेडगेवार यांचं त्यांना स्मरण झालं. शिशुगट, कुमारगट, तरुणगट यातून होणारे संस्कार काळाची नितांत गरज आहे. ते विश्वासला म्हणाले, विश्वास, जेव्हा जेव्हा आम्ही रिकामे असू त्यावेळी आमच्याकडे येत राहा. तुला खूप सारं शिकावं लागेल. त्याने होकार दिला आणि खेळायला गेला. तात्या त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहताना देशातल्या नव्या पिढीचा विचार करत होते. सायंकाळ आता हलकेच अंगणात उतरले होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.